नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी PRAJESH PARTE, माझ्यासोबत आहे अजय ठाकूर.
ठाकूर.
मित्रांनो, आज मी आलो आहे राजस्थानमध्ये. राजस्थानमधलं सर्वात उंच ठिकाण माउंट आबूला, जे महाडपासून तब्बल 1000 किलोमीटर आहे आणि हे राजस्थानमधलं सर्वात उंच आणि थंड असं ठिकाण आहे. आपलं महाबळेश्वर कसं आहे तसंच आहे, पण तेवढं नाही वाटलं मला, पण थंड आहे. आतासुद्धा थंडी लागते इथे मस्त.
थंड लागते.
दुपार असूनसुद्धा आता 4 वाजलेत, 3:30-4, तरीसुद्धा इथे गारवा आहे आणि संध्याकाळी तर भरपूर असतो. आपण संध्याकाळपर्यंत इथं थांबणार आहोत, त्यामुळं कुठेच जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू.
सुरुवात.
मित्रांनो, आज चाललं एकदम स्पेशल ठिकाणी, मस्तपैकी थंड हवेचं ठिकाण आहे. मी आता आहे सध्या सुरत स्टेशनला. इथून आपल्याला ट्रेन पकडून जायचं आहे माउंट आबूला, जी राजस्थानमध्ये येतं. 1 वाजता आपली ट्रेन येणार आहे, ती आपल्याला पोहोचवेल सकाळी 9 वाजता. मध्ये आपण माझ्या मित्राला घेणार आहोत पालनपूरला, तिथे थोडंसं थांबणार आहोत आणि मग आपण पोहोचणार आहोत राजस्थान माउंट आबूला. मित्रांनो, रात्रभर जनरल डब्याचा प्रवास केल्यानंतर आपण पोहोचलो आहे राजस्थानला. इथून आपल्याला जायचं आहे बस स्टँडजवळ आणि तिथून बस पकडून आपण जाणार आहोत आबू पर्वतजवळ. तुम्ही राजस्थानच्या जवळपास जरी आलात ना तरी तुम्हाला ह्या अशा गाड्या बघायला भेटेल.
ही बघा, ही एक आली दुसरी उंटाची गाडी.
इथे तर आहेतच, पण तुम्हाला राजस्थानच्या एरियाच्या बॉर्डरच्या जवळ जरी आलात ना तरी तुम्हाला उंट गाड्या अशा बघायला भेटेल. लय भारी वाटतं बघून. चला आता आपल्याला जायचं आहे बस स्टँडकडे. इथून आपण बस पकडून जाणार आहोत आबू पर्वत.
તમારો
राजस्थान.
चल चल चल, જગ્યા નહીં મળે ભાઈ.
मित्रांनो, आता या बसने आपल्याला जायचं आहे आबू पर्वतजवळ. आता मी आहे आबू रोड बस स्टँडजवळ, जे रेल्वे स्टेशनपासून फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्हाला जर बसने प्रवास करायचा नसेल तिथपर्यंत तर तुम्ही प्रायव्हेट टॅक्सीनी सुद्धा जाऊ शकता. आबू रोड रेल्वे स्टेशनजवळ टॅक्सीसुद्धा लागलेल्या असतात, त्याच्याने तुम्ही जाऊ शकता. चला, काही वेळातच आपण पोहोचलो आहे. 25 किलोमीटरचं अंतर होतं हे. आत्ता आहोत आपण आबू पर्वतजवळ, माउंट आबूजवळ. हे बघा, सेम महाबळेश्वर वाटतं, काहीच फरक नाही आणि मस्त स्वच्छ वातावरण आहे बघा, एवढं जबरदस्त आहे ना. आता दुपार असलं आहे तरी पण सुद्धा बघा गारवा आहे भरपूर.
हे मार्केट चालू झालं आहे. सुरुवातीला बस स्टँड जिथे आपल्याला उतरते तिथूनच तुम्हाला हे सर्व चालू होतं. तुम्हाला जर फिरायचं असेल ना तर तुम्हाला इथे टॅक्सी किंवा जर दोघे जण असाल किंवा एकटाच असेल तर तुम्ही टॅक्सी घेऊन फिरू शकत नाही. त्यामुळे हे बघा, हे येलो प्लेटवाल्या बाईक लागलेत, त्या बाईकनेच तुम्ही फिरू शकता. 300 रुपये आहे पर बाईकची किंमत, म्हणजे तुम्ही रेंटवर घेऊ शकता या बाईक आणि स्वतःसुद्धा चालू शकता आणि टॅक्सीसुद्धा घेऊन जाऊ शकता. हे बघा, आता आपण आलो गांधी वाटिका, इथे लेक आहे आणि हे बाजूला गार्डन आहे. चला आता गार्डनमध्ये जाऊ. हॉटेल्स वगैरे भरपूर आहेत इथे. राजस्थानमध्ये मी हे देत नाही तुम्हाला, म्हणजे या आणि पिया म्हणून, पण राजस्थानमध्ये दारू वगैरे अलाउड आहे. त्यामुळं बार तुम्हाला बघायला भेटतील, हॉटेल्स किंवा वाईन शॉप वगैरे बघायला भेटतील इथे. गुजरातमध्ये येणाऱ्यांसाठी चांगलं एकदम मस्त आहे वातावरण. हे बघा, हे समोर तलाव आहे, बोटिंगसुद्धा इथे केली जाते. आणि समोरच मी तुम्हाला दाखवतो म्हणजे फोटो शूटसाठी सुद्धा इथे काही कपडे अवेलेबल आहेत. म्हणजे राजस्थान लुकमध्ये तुम्हाला जर फोटो काढायचे असतील, हे बघा, हे कपडे वगैरे फोटोशूट चाललं आहे इथे. ड्रेस वगैरे ते सुद्धा तुम्हाला देतात. तुम्ही त्यांच्याकडेच फोटो काढून म्हणजे कॉपी घेऊ शकता. हे बघा, हे फोटोशूट चाललं आहे. असू दे, चला आता पुढे जाऊ. इथूनच तुम्हाला जर फिरायचं असेल ना, भरपूर हे मोठं आहे, 20 किलोमीटरच्या आसपास हा पर्वत आहे. त्यामुळे तुम्हाला बाईक घ्यावीच लागेल. चालत फिरणं थोडंसं कठीण जाईल, कारण की आपल्याला इथं आल्यावर माहितीसुद्धा नसतं की कुठे फिरायचं आहे, कुठे मेन पॉईंट आहेत, सनसेट पॉईंट वगैरे, मंदिर आहेत, जैन मंदिरसुद्धा आहेत हजारो वर्षापूर्वीचे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. हे बघा, बोटिंग चालू आहे. बोटिंगचं मला वाटतं आहे 200 रुपये पर पर्सन आहे, अर्धा तास. त्यामुळे तुम्ही बोटिंगसुद्धा करू शकता. आणि हे बघा, लेकच्या बाजूला तुम्हाला प्रत्येक ठिकाणी असं बसायला केलेलं दिसेल, कारण की दमला चालून चालून दमतोच माणूस, त्यामुळे तुम्हाला किंवा मस्तपैकी बसून तुम्ही सूर्यास्त किंवा पाण्याचा आनंद घ्यायचा असेल ना तर इथे येऊन मस्त बसायचं. पुढे बघा काय नजारा दिसतोय, जबरदस्त वाटतंय मित्रांनो. हे बघा, एवढं भारी वाटतंय ना, सूर्याची किरणं पाण्यात वगैरे पडलेत मस्त. त्यामुळे तुम्ही इथं बसून बोटिंग पण बघू शकता. जर तुम्हाला बोटिंग करायची असेल तर तुम्ही आतमध्ये जाऊन बोटिंग पण करू शकता. चला आता आपण आलो आहे पुढे. इथे एक रणगाडा ठेवला आहे शोसाठी, तुम्हाला बघण्यासाठी. वरती जाऊन देत नाहीत, तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. मित्रांनो, आता आपण फन पार्कच्या जवळ आलो आहे आणि तुम्हाला पहिलंच दाखवतो आहे. बघा, हे असे भरपूर गेम आहेत तिथे, त्यामुळे तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व मजा करता येणार आहे. फन पार्क आहे, बोटिंग आहे, दुसरं घोडा राईड पण आहे, म्हणजे हॉर्स राईड पण आहे. असे भरपूर आहेत जे तुम्हाला इथे एक ट्रिप म्हणजे 5-6 दिवसाची ट्रिप जरी असेल ना तरी तुम्ही इथे मजा करू शकता. एवढं भारी बनवलं आहे मित्रांनो, जबरदस्त वाटतं आणि तुम्ही बिंदास येऊ शकता. सेफ आहे एकदम, काही कुठे काही वाटत नाही म्हणजे असं रिस्की. त्यामुळे तुम्ही फॅमिलीसोबत बिंदास येऊ शकता. चला आता पुढे जाऊ.
मित्रांनो, आत्ता आपण चाललो आहे कपल लोकांचं फेवरेट असं पॉईंट आहे हनीमून पॉईंट म्हणून. इकडे तुम्हाला कपलच जास्त बघायला भेटतील. आणि दुसरं म्हणजे हनीमून पॉईंट आणि सनसेट पॉईंटसुद्धा याच बाजूला आहे. दोन सनसेट पॉईंट आहेत, तिकडेसुद्धा तुम्ही जाऊ शकता. पण आपण आलो ह्या बाजूला कारण की दोन पॉईंट इथे एकाच ठिकाणी आपल्याला बघायला भेटणार आहेत. आणि झिप लाईनसुद्धा आहे, ती पण आपण पाहणार आहोत. हे बघा, मस्त असे छोटे छोटे ब्रिज वगैरे आणि बसायला वगैरे मस्त बनवलं आहे. आता आपण चाललो आहे, हे बघा, हनीमून पॉईंटची दुसरी बाजू आहे. आणि जो मेन हनीमून पॉईंट आहे ना, तिथून आपल्याला सनसेटसुद्धा बघायला भेटतो, तो सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि तुम्हाला खाली छोटासा डॅम दिसतो ना, मी तुम्हाला नंतर दाखवेलच. तो आहे करोडी डॅम, छोटासा आहे. आणि त्याच्याच बाजूला सुद्धा 2-3 मंदिर आहेत. तिथपर्यंत आपल्याला नाही जाता येणार कारण की ते भरपूर लांब आहे. डोंगराची दुसरी बाजू आहे या पर्वताची आणि आपण आलो आहे दुसऱ्या साईडने, त्यामुळे पूर्ण फिरून जावं लागेल. हे बघा, हे पॉईंट असे बनवलेत मस्तपैकी बसायला वगैरे. तो इथपर्यंत नाही आपल्याला जायचं, पण हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे हनीमून पॉईंटची मेन बाजू आहे. तिथे सगळे कपल वगैरे येऊन बसतात, सगळे येऊ शकतात, असं काय नाही. आणि ही आहे झीप लाईन. आता आपण आलो आहे हनीमून पॉईंटच्या इथे. याच्याच वरती एक व्हाईट कलरचं गणेश मंदिरसुद्धा आहे, तिथे पण तुम्ही जाऊ शकता. मस्तपैकी सूर्यास्त होतोय मित्रांनो हळूहळू, तो पण आपण बघणार आहोत. आणि आत्ताच बघा एवढं भारी वाटतंय ना लोकेशन, जबरदस्त. वाटलं नव्हतं की राजस्थानसारख्या ठिकाणी सुद्धा एवढं थंड वातावरणाचं ठिकाण असू शकतं, एवढं जबरदस्त वाटतंय. जसं जसं संध्याकाळ होत चालले ना, तसं तशी एकदम थंडी वाढत चालली. आणि हा बघा समोर दिसतो ना तो करोडी डॅम, मी तुम्हाला मगाशी बोललेलो दाखवतो म्हणून. खूप लांब आहे. आणि ते बाजूला व्हाईट कलरचं दिसतंय ना ते मंदिर छोटंसं, आणि त्याच्यासमोर सुद्धा एक डॅम आहे, ते बघा तुम्हाला दिसत असेल. असो, आता व्हिडिओच्या आपण शेवटला आहोत, त्यामुळे मी तुम्हाला यायचं कसं ते सांगतो. जर तुम्ही महाराष्ट्रात असाल किंवा भारतात कुठेही असाल तर तुमच्या इथून जर आबू रोडपर्यंत ट्रेन येत असेल ना, तर तुम्ही म्हणजे चांगलंच आहे, तुम्ही डायरेक्ट तिथपर्यंत येऊ शकता. जर नसेल तर तुम्हाला अहमदाबादपर्यंत यावं लागेल आणि मग अहमदाबादपासून तुम्हाला कंटिन्यू ट्रेन भेटतीलच यायला. आणि जर तुम्ही स्टेशनला आलात तर 5 मिनटाच्याच अंतरावर आहे, 5 मिनटं मी मगाशी किलोमीटर बोललो, 5 मिनटाच्याच अंतरावर बस स्टँड आहे. तिथून आबू पर्वतपर्यंत कंटिन्यू बस असतात, म्हणजे इकडून गेली की लगेच तिकडून भरून येते, असं यांचं प्रकार चाललं. म्हणजे एवढं फास्ट या बस इथे अवेलेबल आहेत, त्यामुळे तुम्ही बिंदास येऊ शकता. पण संध्याकाळी जर उशिरापर्यंत थांबलात तर तुम्हाला मग टॅक्सीशिवाय पर्याय नाही. टॅक्सीवाला पर पर्सन 100 रुपये घेतो, त्यामुळे तुम्ही बसनी जेवढी सोय होईल तुमची तेवढं चांगलं आहे, कारण की बसचं फक्त 40 रुपये तिकीट आहे. तुम्हाला जर राहायचं असेल तर इथे हॉटेल्स पण चांगले आहेत, 1000 रुपयात चांगले चांगले हॉटेल्स भेटतात. आणि जर त्याच्यापेक्षा स्वस्त पाहिजे असेल तर तुम्हाला पुन्हा आबू रोड म्हणजे 25 किलोमीटर लांब जावं लागेल, तिथे तुम्हाला 400-500 रुपयापर्यंत रूम्स अवेलेबल आहेत. चला मित्रांनो, सनसेट पण मस्त दिसतोय बघा, जबरदस्त वाटते सूर्यास्त होताना. असो, आत्ता आपण निघतोय कारण की थोड्याच वेळात रात्र होणार आहे, त्यामुळे आपण आता निघणार आहोत. हे बघा, एवढं गार वातावरण आहे रात्रीचं, एवढं जबरदस्त वाटतं ना मित्रांनो, लाईट्स वगैरे मस्त वाटतं. पण एवढंच की आमच्याकडे काय नाही आता सध्या, स्वेटर वगैरे काय नाही, एवढं गारटलं आहे ना. अजय बघा तो खिशात हात घालून फिरतोय. असो, चला आता आपण आलोय पुन्हा आबू रोडला, इथून आपण जाणार आहोत सुरत. त्यामुळे आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.